हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आली का? बटन दाबून दे मग. तर बघा, सकाळी सकाळी इतकं टेन्शन झालेलं आहे ना आज की 10, 9:30, 9:45 वाजता मोटर चालू केलेली आहे आणि 10 वाजून आता 46 मिनटं झालेले आहे, म्हणजे एक ताससुद्धा झालेलं नाही आहे. तर 3 ते 4 झटके झालेले आहे. फक्त 5 मिनटं येते तर 10-15 मिनटं जाती. तर असं चालू आहे लाईटीचा आज टायमिंग. हां, येऊ राहील, राहू दे. आणि पाणी तर इतकं लांब येते बघ, तुम्हाला दिसत असेल त्या कोपऱ्यावरती तिकडे नारळाच्या त्या झाडाजवळ, तिथून केळीच्या झाडाजवळ, तर तिथून आणि इथपर्यंत पाणी यायचं आहे. तर फक्त सकाळचे 3च वाफे भरायचे झालेले आहे बरं का. तर असं आहे शेतकरी जीवनातलं टेन्शन. आणि लोकांना काय वाटतं माहिती का, कांद्याचे भाव जर वाढले ना तर सगळ्यात अगोदर सर्व्हिसवाल्यांच्या बायांचा गागट होतो की कांदे महाग झाले, बटाटे महाग झाले. पण ते कांदे जर महाग झाले तर त्याच्या मागं शेतकऱ्यांना किती कष्ट असतात याचं काही दिसत नाही सावलीमध्ये बसून. आणि ऊन तर इतकं डेंजर झालेले, फक्त सकाळचे आता 10:45 वाजत आलेले आणि एवढं ऊन लागतंय भयानक. तर दिवसभर तर कसं होईल काही सांगता येत नाही आज. आणि सकाळी सकाळी तर एखादा आपण म्हणतो ना की इतका बोर दिवस उगवतो, तर तसा दिवस आज उगवला आहे. अजून तर दिवस कसा जातो काही सांगता येत नाही. आणि पूर्ण अजून एवढे कांदे भरायचे बाकी आपले, फक्त 3च वाफे भरायचे झालेले. आणि थोडा जरी कांद्याला भाव वाढला ना तर लगेच सरकारचं पण हे होऊन जातं, लगेच कांद्याचे भाव 250, 300, 400, 500, लई तर लई हजारापर्यंत. तर आता सध्या तर बरं आहे, पण अजून काही सांगता येत नाही. तर लगेच सर्वांचाच गागाट होतो. पण त्या शेतकऱ्याला एक कांदा पिकवण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात याचा कोणीच विचार करीत नाही. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सपोर्ट करा. तर चला मग, ऊन तर भरपूर झालेलं आहे आता. मी घेते कांदे भरून, तुम्ही करा लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब आणि शेतकऱ्यांना नक्कीच सपोर्ट करा. कारण शेतकऱ्यांचे जर कष्ट, एका शेतकऱ्याला एका शेतकऱ्यांचे कष्ट माहिती असतात, किती कष्ट लागतात ते. तर नक्की शेतकऱ्यांना असेल तर सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर पोचलं आहे आपलं पाणी, तुम्हाला इकडे मागं दिसत असेल बघा, इथपर्यंत पाणी आलं आहे. आणि लांबणीचं पाणी असल्यामुळे ना वेळ खूप लागतो. त्यात लाईट जर गेली ना तर थोडा जरी वाफा भरायचा शिल्लक राहिला ना तर पूर्ण त्या वाफ्यात डबल पाणी टाकावं लागतं. तर डेंजर सर्कस आहे आज. बघू किती वेळात कांदे भरणं होते. असं कंटिन्यू जर लाईट चालली तर 3 ते 4 तासात भरायच्या होत्या. आणि शेवटचंच पाणी बरं का ह्या कांद्यांना, आता पाणी भरायचं काही काम नाही आहे. पण एवढ्या वेळेस पाणी भरलं ना, ह्या वेळेस जरा जास्तच टेन्शन दिलं त्या कांद्यांनी. अर्थात कांद्यांचा पण दोष म्हणता येणार नाही, लाईटीचाच प्रॉब्लेम आहे. तर एवढ्या याच्यामध्ये आपले कांदे काढायला येणार. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते कांद्यांची साईज. तर चला, 12 ते 13 पाणी झालेले फक्त. आणि उन्हाळा कांद्यापेक्षा आहे ना पाणी कमी लागतं आणि 2 ते 2.5 महिन्यामध्ये हे कांदे निघून जाते. उन्हाळा कांद्याला पूर्ण 4 महिने लागतात. तर चला मग दाखवते मी तुम्हाला. एवढ्या लांबून इकडं पाणी आणि चालू आहे आपलं पाणी भरायचं काम. तर वाफा भरत आलेला आहे. तर बघा अशी साईज झालेली कांद्याची. मी त्यात लांबून थोडं हे दिसणार आहे.
तर असं पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे बरं का. तर सर्व्हिसवाल्यांना असं वातावरण बघायचं जर म्हटलं ना तर तिकीट काढून जावं लागतं. आणि आपलं शेतकऱ्यांचं बघा मस्त फ्रेश वातावरण आहे चारही बाजूंनी. तर आपल्याला कुठं गार्डनला पण जायची गरज नाही. आणि सरकारने दिले फक्त 1500 रुपये लाडकी बहीण योजना. तर चांगलं जर वातावरण बिघडलं ना तर आपल्याला 1500 रुपयाचे औषधं एका पायावरती मारावे लागतात. आणि तो ते देते महिन्याला 1500. तर मंडळी बघा, कितीही जमाना डिजिटल होऊ द्या, कितीही म्हणजे असं नवीन नवीन शोध निघू द्या, पण अजूनही ज्या काही वस्तू आहे तर जुन्या, तर त्याच्याशिवाय आपलं पानही हलत नाही. तर तीच वस्तू आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कोणती वस्तू अशी आहे की ती वेळेत उपयोगाला येतेच. तर आता पाटा गेला आहे, वरवंटा पाटा जो गेला आहे त्याच्या बदली मिक्सर आलेला आहे. आणि असे बहुतेक नवीन नवीन साधनं निघालेले की जे आपण म्हणतो जुनं आता काहीच राहिलेलं नाही आहे, पण अजूनही काही अशा वस्तू आहेत जुन्या की त्या आपल्याला वेळेनुसार तरी लागतातच. तर बघा इकडे तुम्हाला दिसत असेल जातं. तर बघा इकडे आपल्याला तुरी भरडायची आहे, भिजवलेले आहे मी आणि ते आता भरडायचे आहे. तर ह्याच जात्याने आता मी तुरी भरडणार आहे. आणि कोणाकोणाकडं ही अजूनही जुनी परंपरा आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडं तर आहे, म्हणजे आता मशीननी पण काढतात बरं का, पण थोडं जर असलं ना तर काही माणूस मशीनमध्ये नेत नाही. तर घरगुती आपलं थोडंफार होईना जुनं ते सोनं असतंच. तर चला बघू आपण टाकून कसं दिसतंय ते, म्हणून बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर सकाळीच ना मला असं म्हणजे कांद्यावरती पाणी चालू होतं ना, तर त्याच्यामुळं लक्षात नाही राहिलं बरं का ते उन्हात ठेवायचं. तर काय माहिती आता व्यवस्थित होतं की नाही होतं, करून बघू आपण एकदा. आणि कसं उन्हाने जराशे कडक झाले असते ना तर मस्त आले असते त्या. आणि डाळी पण व्यवस्थित निघते आणि साल वगैरे काही निघत नाही. तर बघू आता कसं निघतंय. तर पहिला घास होता बरं का, त्याच्यामुळे ना सगट दाणे भरपूर आलेले. तर बघू आता अजून किती येते दुसरं. थोडासा आहे ना घास बसच तर प्रॉब्लेम येतोच त्याला.
तर बघा, मस्त अशी डाळ पडती आपली आणि आता नाही येते बरं का सगळं. तर असं असतं मंडळी, जुनं ते सोनं. तर मंडळी बघा, अशी मस्त आपली डाळ तयार होतीये. आणि कंपन्यांमध्ये पण जर दिली ना, म्हणजे असं दोन मशीनवरती करायला, तरी पण होती बरं का. पण कसं थोडं असलं ना तर मशीनवर नाही जमत, मग घरच्या घरी भारी झालं ते. तर बघा, मस्त अशी डाळ पण तयार झाली आपली. बघा. ते म्हणतात ना, जुनं ते सोनं, तर जुनंच काम येतंय आपलं. तर असं हे सारखं जर करून घेतलं ना, तर मग परत आहे तेवढी पण डाळ व्यवस्थित निघून जाते. बघा डाळ. तर फायनली आपली डाळ तयार झालेली. कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.